मुठभर उद्योगपतींची 16 लाख कोटी रुपयाची कर्ज राईट अप केली जातात. मग जवळपास प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या 60%पेक्षा अधिक जनता ज्या शेतीवर अवलंबून आहे त्या शेतीची कर्ज आहेतच किती. गॅरंटी देणारा कायदा करणं, अशा पतपुरवठा सुरळीत करणं, कारण शेती आता भांडवली झालेली आहे आणि त्यामुळं पतपुरवठा त्याला नीट व्हायला पाहिजे, परंतु दुर्दैवानं तो होताना दिसत नाही.
नमस्कार, मी निखिल चुकरे, We Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या शेतकरी मुद्दे सातत्याने समोर येताना पाहायला मिळतात, परंतु या मुद्द्यांवरती कुठेतरी ठोस असं पाऊल सरकार उचलताना पाहायला मिळत नाही. कर्जमाफी असेल किंवा शेतकऱ्यांचे अनेक अनेक मुद्दे आहेत, या मुद्द्यांवरती सातत्याने लढणारे Raju Shetti साहेब आपल्या बरोबर आहेत. साहेब, या मुद्द्यांवरती ठोस असं पाऊल घेतलं जात नाही, कुठल्या उपाययोजना गरजेच्या आहेत असं तुम्हाला वाटतं?
खरं तर बदललेली जी परिस्थिती आहे ती परिस्थिती लक्षात घेता एका बाजूला वैश्विक तापमानवाढीमुळं वातावरणामध्ये जे बदल झालेले आहेत त्याचा शेतीवर विपरीत परिणाम होतो आणि अशा परिस्थितीमध्ये या बदलत्या वातावरणात टिकून राहतील अशा प्रकारच्या ज्या जुन्या आमचे जुने वाण होते त्याच्यामध्ये काही रिसर्च करून, कारण त्यांच्यामध्ये वातावरणातल्या बदलाला प्रतिकार करतील अशा प्रकारचे गुण होते, पण त्याची उत्पादकता कमी होती म्हणून ते थोडेसे मागे पडले. ती उत्पादकता वाढवून ते वाण कशा पद्धतीने विकसित करता येतील याच्याबद्दलचं संशोधन होणं गरजेचं आहे. दुसऱ्या बाजूला तुकड्या तुकड्याची जी शेती आहे त्यामुळं मॅनेजमेंटचा खर्च वाढत चाललेला आहे आणि त्या तुलनेनं आज उत्पादन खर्च वाढतोय आणि उत्पन्न प्रत्यक्षात कमी मिळतंय आणि त्यामुळं सातत्यानं जे काही डिफिसिट त्याच्या बॅलन्स शीटला तयार व्हायला लागलेलं आहे त्यातून बाहेर पडण्यासाठी काही आंबवले तर तेवढा उत्पादन खर्च कमी होईल. कारण <clears throat> आपल्या देशामध्ये एक 30 ते 35% वर्ग असा आहे की अन्नधान्याच्या किमती वाढल्या तर त्याला सुद्धा परवडण्यासारखं नाही आहे. त्यामुळं अन्नधान्याच्या किमती कितपत वाढून देणं यालाही मर्यादा आहेत. अशा परिस्थितीमध्ये त्याचा उत्पादन खर्च कमी करण्यासाठी त्याला पायाभूत सुविधांची जोड देणं आणि कापणीपूर्व कापणी पश्चात होणारे जे नुकसान आहेत ते प्रमाण कमी करून उत्पादन खर्च कमी करणं, उत्पादकता वाढवणं आणि त्याचबरोबर हमीभावाची गॅरंटी देणारा कायदा करणं, अशा पतपुरवठा सुरळीत करणं, कारण शेती आता भांडवली झालेली आहे आणि त्यामुळं पतपुरवठा त्याला नीट व्हायला पाहिजे, परंतु दुर्दैवानं तो होताना दिसत नाही. आणि 6-7% वाहनासाठी कर्ज मिळतं, पण शेतकऱ्याला मात्र खाजगी सावकारावर अवलंबून राहावं लागतं आणि ते त्या व्याजाचा दर 20-22% वर जातो. ही जी आव्हानं आहेत ती आव्हानं ला सामोरं गेलं पाहिजे आणि त्याच्यावर काहीतरी उत्तर शोधलं पाहिजे.
सध्या जर बघायला गेलं की एक मुद्दा चर्चेत आहे, एका व्यक्तीनं सावकाराकडून खाजगी स्वरूपामध्ये 1 लाख रुपये कर्ज घेतल्याची घटना समोर आलेली आहे आणि ते कर्ज 50 लाखांपर्यंत गेल्यामुळं त्याला किडनी विकण्याची जी आहे ती त्याच्यावरती वेळ आलेली आहे. सध्या हा मुद्दा गाजतोय. अशा प्रकारे शेतकऱ्यांवर वेळ येणं कसं बघताय?
हे एक उदाहरण आहे. अशा बऱ्याच घटना घडत असतात, कारण शेतकरी शेतात बी पेरत नाही तर तो स्वप्न पेरतो आणि ते स्वप्न सत्यात उतरलं नाही तर निराशा त्याच्या वाट्याला येते आणि पुन्हा नव्यानं तो स्वप्न पेरतो आणि त्या स्वप्नासाठी पुन्हा कर्ज काढतो. अशा पद्धतीनं तो कर्जाच्या विळख्यात सापडत जातो आणि मग एक वेळ अशी येते, एक तर गळ्याला फास लावायचा किंवा किडनी विकायची, याशिवाय त्याच्यासमोर पर्याय राहत नाही.
बरं, मग आता जे कर्जमाफी मुद्दा आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांची जी आहे ती जमीन गहाण आहे बँकांकडं, त्यांना नवीन कर्ज मिळत नाही. अशा अनेक संकटांमुळे शेतकऱ्यांनी बऱ्याच आता आत्महत्या केल्याचं पाहायला मिळालं. मराठवाड्यामधील सचिन जाधवचं प्रकरण असेल किंवा अनेक प्रकरण असतील, सातत्याने शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा वाढतोय, बँकांचे तगादे कुठेतरी बंद व्हायला तयार नाहीत. आपल्याला 31 तारीख दिलेली आहे पुढच्या वर्षामधील, होईल वाटतं का हे सगळं पूर्ण त्या तोपर्यंत कर्जमाफीचा हा बोजा उतरेल?
एक आहे, तुम्ही खेड्यापाड्यामध्ये गेला तर एक म्हण तुमच्या कानावर पडते, ते म्हणजे सौ का 60 करना और बाप का नाम चलाना. म्हणजे ही म्हण आपोआप तयार झालेली नाही, ती अनुभवातून तयार झालेली म्हण आहे. म्हणजे शेतकऱ्याला नक्की माहित आहे की 100 रुपये घातले तर 60 रुपयेच परत मिळणार आहे. असं वर्षानुवर्षे ही तोट्याची शेती करत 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 त्याच्या डोक्यावर ते कर्ज चढलेलं आहे आणि त्यामुळं त्या कर्जातून मुक्त करणं हे सरकारचं कर्तव्यच आहे. पण शेवटी <clears throat> या देशातल्या मुठभर उद्योगपतींची 16 लाख कोटी रुपयाची कर्ज राईट अप केली जातात. मग जवळपास प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या 60%पेक्षा अधिक जनता ज्या शेतीवर अवलंबून आहे त्या शेतीची कर्ज आहेतच किती, 2-3 लाख कोटी रुपये आहेत. आणि मग ते एकदा त्यातून मुक्त करा. मी असं म्हणत नाही की शेतकरी कर्जमुक्त झाला तर त्याचे प्रश्न संपतील, नाही संपणार, ती वरवरची मलमपट्टी ठरेल. आणि मग त्याला शाश्वत हमीभावाचा कायदा करून द्या. आणि या वैश्विक तापमान वाढीमुळे जे काय वातावरणामध्ये बदल होत आहेत आणि त्यामुळं त्याची शेती नुकसान जायला लागले, त्याच्यावर त्याला तंत्रज्ञानाची जोड देऊन ह्या बदलाला सक्षम ठरतील अशा प्रकारचे वाहन उपलब्ध करून द्या, पायाभूत सुविधा द्या, मग शेतकरी तुमच्याकडे काहीच मागणार नाही.
नक्कीच, धन्यवाद साहेब आमच्यासोबत बोलल्याबद्दल. तर हे होते Raju Shetti साहेब, ज्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती सातत्यानं जे आहे ते आवाज उठवण्याचं काम केलेलं आहे. परंतु शेतकऱ्यांचे प्रश्न जे आहेत ते सातत्याने समोर येतात, परंतु यावरती ठोस पाऊल उचलण्यासाठी नैसर्गिक असेल किंवा इतर आपत्यांच्या अभ्यासासोबतच शेतकऱ्यांचे मूळ प्रश्न जे आहेत ते सोडवण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत, अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ती सरांनी दिलेली आहे. We मराठीसाठी निखिल सुक्रे, Pune.